विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार, घेऊन विचार शिवबाचा, कितीक येतील जातील राहील आवाज वाघाचा. संजीवनी या प्रतिष्ठानच्या शाहिरी शिवदर्शन सोहळ्यास रेकॉर्ड ब्रेक गर्दी. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कोपरगाव येथील संजीवनी या प्रतिष्ठानने शिवजयंतीनिमित्त युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या टीव्ही स्टार सुप्रसिद्ध युवा शाहीर रामानंद उगले यांच्या शाहिरी शिवदर्शन व लोकगीतांच्या कार्यक्रमास कोपरगावकरांचा उदंड प्रतिसाद मिळाला. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी स्मारकासमोर पहिल्यांदाच मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी रात्री झालेल्या या कार्यक्रमात युवा शाहीर रामानंद उगले यांनी आपल्या पहाडी व भारदस्त आवाजात वीररसाने ओतप्रोत भरलेल्या पोवाड्यासह विविध लोकगीतांचे दमदार सादरीकरण करून उपस्थित हजारो शिवप्रेमींची मने जिंकली. कोपरगावकरांच्या कायम स्मरणात राहील अशा या भव्य दिव्य व दिमाखदार सोहळ्यास श्रोत्यांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताई कोल्हे, संजीवनी या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेकभैय्या कोल्हे, संजीवनी महिला बचत गट बहुउद्देशीय सेवाभावी सहकारी संस्थेच्या अध्यक्ष रेणुकाताई कोल्हे, श्रद्धाताई कोल्हे आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर, संजीवनी उद्योग समूहाशी संलग्न विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, संजीवनी या प्रतिष्ठानचे युवा सेवक, शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक तसेच शहर व तालुक्यातील शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्नेहलताई कोल्हे, विवेकभैय्या कोल्हे, रेणुकाताई कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव साहेब कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन केले व सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार, घेऊन विचार शिवबाचा, कितीक येतील जातील राहील आवाज वाघाचा हे गीत सादर केले. या गाण्यावर विवेकभैय्या कोल्हे यांनी कार्यकर्त्यांसोबत ठेका धरत शानदार नृत्य केले. या विवेकभैय्या कोल्हे यांची जबरदस्त क्रेज दिसून आली.
खरंच एक वेगळाच आपलं ऊर भरून येतं की केवढं हे दूरदृष्टी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धैर्याने, शौर्याने आणि त्यांच्या ठाई असलेली बांधिलकी ही पुढच्या पिढ्यांना सातत्याने प्रेरणा देणारी ठरणार आहे. आणि त्यांची ही स्वराज्याची दृष्टी आणि सुशासनाची तत्व लोकांच्या मनात सतत गुंजत राहावी, त्यासाठी सर्वांसाठी ते आदरणीय व्यक्तिमत्व असे राजे होते. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन एक अथक संघर्ष, अविचल जिद्द, अतुलनीय नेतृत्वाची गाथा होती आणि त्यांनी जुलम आणि दडपशाही विरुद्ध कायम लढा दिला. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या जीवनात सुद्धा तितकं सामर्थ्यशील राहिलं पाहिजे. राजांचे जेवढे जेवढे गुण असतील ते आपल्याला घेता आले पाहिजे. ती खऱ्या अर्थाने शिवजयंती ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून समाजात आपण वागत असताना आपल्या मुलाबाळांना सुद्धा आपल्याला कसं घडवता येईल, जिजाऊंनी जसे शिवराय घडवले त्याचं थोडं जरी आपल्याला त्यातलं काही आपल्या लेकराबाळांना घडवता आलं तर ती खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्यासारखं होईल. म्हणून आजच्या या जयंतीच्या दिनी त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि एकच सांगते की त्यांच्या शिकवणुकींचे पालन करूया आणि त्यांच्या मूल्यांचे आपण सगळे अनुकरण करूया. आणि या आदर्शासाठी ते उभे होते, तो आदर्श कायम ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि कधीही आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य होईल, जसं आपण देवाच्या मंदिरात नतमस्तक होतो आणि जसं आपण देवाला नतमस्तक होऊन एक प्रकारचं आपण काहीतरी देवाविषयी आपल्या मनात एक भाव असतो, तितकाच भाव आपल्या या राजांप्रती आपल्याला असला पाहिजे आणि तितकंच नतमस्तक होऊन आपल्याला त्यांचे विचार आणि आचार आपल्या रोजच्या जीवनात घेता आले पाहिजे, असं या निमित्ताने मी म्हणते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती 2024 निमित्त या ठिकाणी आपण रामानंद उगले यांना आमंत्रित केलेलं आहे. टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी त्यांच्या सगळ्याच कलाकार मंडळींचं या कोपरगाव नगरीत आपण स्वागत करूया. आपल्या सगळ्यांना शिवजयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. संजीवनी युवा प्रतिष्ठानला जवळपास 9 वर्ष झालेले आहे स्थापन करून. बघता बघता सुरू झालेलं हे आपले संघटना किंवा चळवळ ही आता 9 वर्षाची झालेली आहे. गेल्या 9 वर्षामध्ये अनेक उपक्रम आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले. 12 जानेवारी 2015 राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी संकल्पना सुचली आणि 19 फेब्रुवारी 2015च्या दरम्यान आपलं हे युवा प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन आपल्याला प्राप्त झालं. आणि 5 उद्दिष्ट ठेवून युवा सशक्तीकरण, पर्यावरण, आरोग्य, सामाजिक एकता आणि कृषी या पाचही उद्दिष्टावर गेल्या 9 वर्ष आपण काम करीत आहोत. आणि सातत्याने सामाजिक एकतेच्या अंतर्गत सगळेच उत्सव सण आपण तेवढ्याच आनंदाने आपण या नगरीमध्ये साजरा करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण अनेकदा पोवाडे असतील, शाहीर असतील, वेगवेगळे दहीहंडी असतील किंवा गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, वृक्ष लागवड असेल, युवकांसाठी मार्गदर्शनाचे कार्यक्रम असतील, असे गेले 9 वर्ष आपण घेत आलेलो आहोत. एवढंच नव्हे तर रोजगाराच्या दृष्टीने मार्गदर्शनाचे शिबिर, सह्यांची मोहीम राबवून आपण MIDC सारखे प्रकल्प आपल्या सोनेवाडी परिसरामध्ये युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आपल्या तालुक्यात आला, याचा मनस्वी कुठेतरी आनंद आहे. असेच कार्यक्रम युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, युवा मावळे घेत राहतील अशी अपेक्षा आहे. फार आपली वेळ घेणार नाही आणि शाहिरांना विनंती करतो की आपण असा सुंदर असा कार्यक्रम आपण सुरू करूया आणि आपल्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. सगळ्यांना शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुणा प्रारंभे, करुणा प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, छत्रपतीच गात गुणगान. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरण. विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. अरे घेऊन विचार शिवबाचा, अहो कित्येक येतील जातील राहील आवाज वाघाचा. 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 विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. अरे घेऊन विचार शिवबाचा, अहो किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा.
आहे आदर्श युवकाचा, आहे आदर्श युवकाचा, आहे आदर्श युवकाचा. हा माणूस हक्काचा, हा माणूस हक्काचा, हा माणूस हक्काचा. ध्यास घेऊन विकासाचा, करी विचार कल्याणाचा,
करी विचार कल्याणाचा, करी विचार कल्याणाचा.
ध्यास घेऊन विकासाचा, करी विचार कल्याणाचा,
करी विचार कल्याणाचा, करी विचार कल्याणाचा.
रामानंद गातो छंदा शोभे मावळा शिवबाचा, रामानंद गातो छंदा शोभे मावळा शिवबाचा. किती येतील जातील राहील किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. विवेकभैय्या हाय दमदार, राव कधी कुणाला नाही भिणार. विवेकभैय्या हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. घेऊन विचार शिवबाचा, अरे किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की
जय.